एकांतामुळे काय होते की तुमचे जे शरीराचे संघटन, तुम्ही म्हणता की बा विकास झाला पाहिजे, जीवनाचा तर होतेच, पण शरीराचा विकास झाला पाहिजे.
बरोबर.
दररोज चांगली झोप लागली पाहिजे, वेळेवर तुम्हाला जाग आली पाहिजे, ज्याला म्हणतात अमृतवेला.
बरोबर.
ते तीन साडेतीनच्या वेळेसच तुम्हाला जाग आली पाहिजे. पहिले ऋषीमुनी उठत होते तपश्चर्या करण्याकरता, तर त्यावेळेस उठल्यानंतर अर्धा घंटा तुमचे, आणि तेही अर्धा घंटा असं पाहिजे की जसं कौंच पक्षी असतो, तो आकाशात राहतो आणि त्या हिमालयाच्या पर्वतात अंडे टाकतो, परंतु तिथून आकाशातून तो त्याचे अंडे प परिपक्व करतो. तर ही जी ध्यानाची पद्धत आहे कौंच पक्ष्याची, म्हणजे दोन मिनिटात ध्यान लागलं पाहिजे. काही काही लोक चार चार घंटे ध्यान करतात, पण त्याचं टोंगायाच्या वर ध्यानच जात नाही. कोणी म्हणते पाठ दुखते, कोणी म्हणते कंबर दुखते. पण तुम्ही डोळे लावल्याबरोबर जर तुमचं दोन मिनिटात ध्यान लागलं तर हे अवयव गिवयव काही माहीत पडत नाही. हे शरीर आहे की नाही.
हो, आणि आता काय झालं, आता जेव्हा लोक ते मोटिवेशनल क्लासेस मग इंग्लिशमध्ये शिकतात हे की सकाळी तीन वाजता उठा, ध्यान करा, मग त्यांना वाटतं की नक्कीच हे बरं असलं पाहिजे.
हां हां हां
तर आपण हे खूपच चांगला संदेश दिला की युवकांनी सकाळी तीन साडेतीन वाजता उठावं आणि ध्यान करावं.
हां ध्यान केल्यानंतर मग तुम्ही अभ्यासाला बसा. म्हणजे तुम्ही जेवढं हे करसान, वाचन करसान, त्याचं ते तुम्हाला वेळेवर आठवणार आहे. तर ध्यानानं सगळे मार्ग सुटतात. ध्यानात अशी दुनियात एकही प्रश्न नाही की तो ध्यानात सुटला नाही.
मला खूप आनंद वाटला. सत्यनारायणजी गोयंका यांनी जेव्हा एकोणतीस सप्टेंबर दोन हजारमध्ये राष्ट्रसंघात भाषण केलं तर ते हेच बोलले की सर्व राष्ट्रपतींच्या अंत घ्या घ्या तुम्ही घ्या राष्ट्रपतींच्या अंतःकरणात जर दया करुणा असेल तर या देशामध्ये जगामध्ये दया करुणा शांती येईल.
हां हां
आणि हेच तत्व मी शिक्षण अधिकारी असो की जिल्हाधिकारी असो की शिक्षण मंत्री असो की रा राष्ट्रपती महोदयासुद्धा ध्यान करतात आणि तो आदर्श डोळ्यासमोर सर्वांनी जर ठेवला आणि या शासन यंत्रणेने जर हे ध्यान आपल्यामध्ये आणलं तर नक्कीच समाज सुधारणा होऊ शकेल. आपण ध्यानाबद्दल अधिक काय आम्हाला थोडं मार्गदर्शन करावं ही विनंती.
ध्यानामुळे नम्रता येते, ध्यानामुळे तुमचे डोळे चांगले होतात, ध्यानामुळे तुम्हाला नवीन नवीन योजना कशा राबवता येतात त्याचं आकलन होते. ध्यानामुळे कोणताच रोग होत नाही. ध्यानामुळे तुमची स्मरणशक्ती एवढी वाढते की जसे स्वामी विवेकानंद होते, त्यांनी एक वेळ पुस्तक वाचलं की ते पूर्ण त्याचं स्मरण होत जाय. एवढी शक्ती ध्यानामु ध्यानात आहे. आणि सगळ्यात मेन विषय हाच आहे की आजकाल मुलं किती की त्यांना सुखसुविधा पुरवल्या की ती एखादी वस्तू जर कमी झाली की ता तात्काळ एखाद्या त्या लोकलप्रमाणे स्पीडनं रागावतात, फेकफाक करतात. तर त्यासाठी त्यांना हे ध्यान.
खूपच चांगला आपण संदेश दिला आणि निश्चितच मला या ठिकाणी असं वाटतं की काका काकूचं माझ्यावर जे भयंकर प्रेम आहे, तर त्यांनी इथं दहा दिवस मी काकूच्याच शुभेच्छेनं जणू काही आराम करत होतो. माझी शारीरिक मानसिक प्रकृती खूप चांगल्या रीतीनं सुधारली. इथं मी राष्ट्रसंघाला सुद्धा पत्र लिहिलं की ह्या साध्या भाजीपाल्यातून सर्व जगाला कसं व्याधीमुक्त करता येईल. तर एवढे बोलून आता मी हे दोन शब्द थांबवतो आणि पुन्हा योग्य वेळ आली की या गुरुमाऊलीकडून युवकांसाठी काही अधिक देता येतं का ते प्रयत्न करतो आणि इथं मी थांबतो. जय हिंद, जय भारत.